आज आहे गौरीचा वौसा, तर नैवेद्यामध्ये पुरणपोळी, दहीभात, वरणभात, दूध, तूप, दूध, कटाची आमटी, खजुराचं पंचामृत, कढी, घुगऱ्या, 16 प्रकारची मिक्स भाज्या एकत्र करून, तसंच कुरवडी पापडी, कोशिंबीर, खाण्यासाठी विडासुद्धा ठेवलेला आहे पानाचा आणि पुजलेला आहे. देवीची ओटी भरलेली आहे खणा नारळानं. आणि इथं फराळाचं सुद्धा मी ठेवलेलं आहे. लाडू, करंजी, चकली, चिवडा, अनारसे, 3 प्रकारचे चिवडे असं. आणि आता आम्ही गौरीसमोर खेळ खेळत आहोत, मी व माझी लेक. परत तसंच आमच्याकडे भानोरासुद्धा वाजवतात देवीच्या समोर. देवी आल्यापासून सकाळी संध्याकाळी असं 2 टाईम दिवसभरात वाजवत असतात. आणि आम्ही आता संध्याकाळी असं सगळीजण देवीसमोर फुगड्या वगैरे खेळत आहोत. ह्या माझी मावशी माने काकी आलेल्या, ह्या कौलगी वहिनी आल्या होत्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. ह्या माझ्या जावा आहेत आणि ह्या गावावरून वहिनी आलेल्या आहेत. त्यासुद्धा लांबून आल्या गौरीचं आमच्या दर्शन घेण्यासाठी. इथं हळदी कुंकवासाठी सुद्धा बायका येत आहेत गौरींचं दर्शन घेण्यासाठी. आणि मला खूप प्रसन्न वाटतं की माझ्या गौराईंना भेटण्यासाठी लांबून लोक येतात. मला खूप बरं वाटतं. मी सुद्धा असं गौरीसमोर खेळ खेळत आहे, सूप घागर असं खूप बरं वाटतं. स्त्रिया सगळ्या येतात, मला खूप म्हणजे छान वाटतं. आज मी सुद्धा नटली आहे, सजली आहे. इथं बघा माझ्या सगळ्या जावा आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, सगळ्या आनंदी आहेत, हसत खेळत आहेत. त्याच्यामुळे मला पण खूप आनंद होतो. माझ्या गौराया सगळ्यांना आशीर्वाद द्याव्या, त्यांचं सगळ्यांचं भलं करावं, हीच माझी इच्छा आहे. देवीकडे एकच मागणं आहे, हे गंगा गौरी माते अशीच येत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, मुलांना आयुष्य दे, दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलाट होऊ दे, गाई गोटा भरून जाऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना. हे माते, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर आणि सर्वांचा संसार सुखाचा कर, हीच इच्छा. तर इथं सगळ्याजणी फुगडी घालत आहेत आणि बघा किती आनंदित आहेत. ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मलासुद्धा खूप आनंद होतो.
पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे.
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 एक रात्र गौराई माहेरी राहिली, एक रात्र गौराई माहेरी राहिली, माहेरी राहिली ग भाजी भाकर जेवली, माहेरी राहिली ग भाजी भाकर जेवली, माहेरी राहिली ग भाजी भाकर जेवली, माहेरी राहिली ग भाजी भाकर जेवली.
असा माझा गौराईंचा दुसरा दिवस संपन्न झाला. माझ्या गौरायांचं दर्शन घेण्यासाठी माझ्या जावा, लेकी, पुतणी तसंच माझे दीर, मैत्रिणी सगळ्या आल्या. मला खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि त्यांनासुद्धा माझ्या गौराया भरभरून आशीर्वाद द्यावेत हेच माझी गौरायांच्याकडे प्रार्थना आहे. आणि अशीच येत जा देवी माते आणि अशीच घडोघडी माझ्याकडून सेवा करून घेत जा आणि तुझी सेवा करण्याची सुद्धा मला बुद्धी दे. जय गंगा माता, जय गौराई माता, जय गणपती बाप्पा मोरया. आज दिवसभर घाईघाई होती, सगळेजण आले होते, पण भरपूर जणांचा व्हिडिओमध्ये शूट घेतलं नाही, फोटो घेतले नाहीत, त्यांनी मला माफ करावं. गडबड असल्यामुळे मलासुद्धा वेळच मिळाला नाही आणि खूप पाहुणे होते, त्याच्यामुळे कोणाकोणाचे व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये आले नाहीत, त्यांनी मला माफ करावं, प्लीज माफ करा मला.